लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहेत, ज्यांचे वडील समर्थ लहानुजी बाबांचे निश्चिम भक्त होते आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलेले काही जे साक्षात्कार आहेत, अनुभव आहेत आणि स्वतः ते सुद्धा काही साक्षात्कार घेत आहेत, बाबांचे अनुभव घेत आहेत, तर त्याबद्दल ते सविस्तर आपल्याला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर नथुजी बोराळकर.
कुठले आहे तुम्ही?
मी डोंगर यावलीला असतो. मोर्शी म्हणजे मुक्काम पोस्ट डोंगर यावली, तहसील मोर्शी आणि जिल्हा अमरावती.
हां, अच्छा.
हा,
तर तुम्ही आज दर्शनासाठी म्हणून आले?
आज दर्शनासाठी आलो मी.
बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलेले जे काही अनुभव आहे समर्थ लहानुजी बाबांचे, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हा हो, आमच्या वडिलांनी सांगितलं होतं.
हो, सांगा.
मग सत्याहत्तर सालामधली गोष्ट आहे ते. आमच्या
बाबाजी एकाहत्तरला समाधिस्थ झाले.
हा
एकाहत्तरला.
एकाहत्तरला
हो, तर सत्याहत्तर सालामध्ये साक्षात्कार घडला का त्यांना?
साक्षात्कार सत्याहत्तर सालामध्ये घडला.
बरं बरं.
कारण हे शेत जे आम्हाला मिळालं मिळालं हे बावी आम आमच्याजवळ जे हल्ली आता शेत आहे हे आहे साडेचार एकर.
कोणतं? किती एकर शेत आहे? बरं बरं.
आम्ही चार भाऊ आहे.
हो
तर ते बावीस दोन दोन हजार सत्याहत्तरमध्ये आम्हाला ते शेत मिळालं.
हो, शेत मिळालं. बरं बरं.
तर त्याच्या आधी माझे वडील दर्शनासाठी लहानुजी बाबाचे आले होते टाकरखेडला.
हम्म, हम्म, हम्म.
दर्शन त्यावेळेस परिस्थिती काय झाली, हा हयात बाबा असताना तर माझ्या वडिला एक अगोदर शेत होतं तीन एकर त्याचं, ते ते ती तीन एकर शेत ते पण या कारणास्तव चाललं गेलं त्याच्याजवळ.
बाबा हयातीत असताना. हो हो हो
मग झाले ते थोडेसे कासाबिसा.
हो
मग चार मुलं आहे बा, शेत होईन, शेत चाललं गेलं, कसं होईन आपलं, लहान लहान पोरं आहे आपल्याला, लहान लहान लेकरं आहे, म्हणून आता आपलं आपण संपून जावं असं ठरवलं त्यानं.
हो. कसं होईल बा? हम्म, हम्म. हो हो. म्हणजे जीव देऊन द्यायचा आहे.
हा हा हो संपून जायचं आता काहीतरी विष घेऊन.
हो काय? बरं. हो
पण ते मग संपाच्या आधी आपण एक दर म्हणजे टाकरखेडला जायचं, दर्शन घे दर्शनाला दर्शन घ्यायचं, नंतर आपला कार्यक्रम जो ठरला आहे आपण करून टाकायचा.
दर्शन आहे. हो. हो.
म्हणून ते दर्शनाला आले.
हं.
लहान लहानुजी बाबा दर्शन घेतलं.
हं.
दर्शन घेतल्यानंतर लहानुजी बाबानं सांगितलं माझ्या वडिलांना, बाबा काहून आपलं विष घेऊन आत आत्महत्या करावं?
हं. हं. हं.
अरे गेलं जसं गेलं असं येईन,
अच्छा. <laughs>
काय लय चिंता करतो तू, काही चिंता करायची नाही.
हां.
गेलं गेलं ना जाऊ दे, पण येईन, जसं गेलं तसं येईन,
हां. हां. असं असं असे शब्द दिले बाबांना.
असे शब्द दिले.
हां.
त्याच्या आत्म्याला शांती भेटली, समाधान वाटलं आणि घरी आले.
हो. हो.
घरी आल्यानंतर मग आपल्या मोलमजुरी करू लागले.
बरं. हं.
तर एक सत्याहत्तर सालामध्ये एक म्हातारे भाऊजी माझ्या घरापाशी येऊन बसले.
हो. हो.
हे माझे वडील सांगे.
बरं बरं.
मी होतो पण लहान होतो मी त्यावेळेस.
हो.
काहून भाऊजी बसले?
हं.
काय म्हणे बाबा तुमचं गाव चहा तर चहा, मग कोणी पाणी नाही पाजून राहिलं म्हणे.
हं.
अरे नाही, यायच्या हाती पावळं होतं, कोणाच्या तरी कामावून आले होते.
हो.
चला म्हणे घरा घरी नेलं, त्याला चहा पाजला.
हं.
चहा पाजल्यानंतर ते काय म्हणते म्हातारे, तुम्ही माय माझं गोलटोंड केलं म्हणे बा, तुमचं गोलटोंड भगवंत करते म्हणे. तुमच्यापाशी शेती किती काय म्हणे?
हां.
शेती काही नाही म्हणे बा, दररोज मी कामाला जातो म्हणे.
हो.
तुम्ही दोन रुपये आणा म्हणे,
बापरे!
एक अर्ज लावून द्या म्हणे.
हां.
भूमिहीन लोक जे आहे म्हणे, बगर शेतीवाले, त्याचे अर्ज घ्यासाठी मी आलो म्हणे.
हो. हो. असं का?
ते म्हणे मग पैसे नाही मापाशी, आता कास कामाला गेलो, आता पैसे तर आम्हाला जर मंगळवारी भेटते बाजारच्या दिवशी.
हं, हं.
अरे कुठून येणार म्हणे, पहा म्हणे. मग फिरले गावात, आणले दोन रुपये, दोन रुपये दिले आणि तो अर्ज लावला.
हं. हं. हो.
त्यानं सांगितलं अमुक अमुक तारखेला तुम्ही हिवरखेडला हजर राहायचा.
असं असं.
हा, हे काही गेले नाही.
हो.
हे गेले होते म्हणजे महाशिवरात्री चालू होती, यात्रा सालबर्डीची.
असं. हो.
हे गेले होते भुयारात पाणी पाजायला.
असं काय?
त्या गंगेवरून पिप्यानं पाणी ने आणि तिथं लोकांना पाणी वाटे.
हां. असं.
झालं मग या त्या तारखेवर काही गेले नाही. आता मोर्शी तहसीलमध्ये जेवढे काही गाव आहे त्या पूर्ण गावातल्या लोकांचे जे भूमिहीन लोकांचे जे अर्ज होते, हे अर्ज तिथं सर्व लोकांचे होते.
हं.
पूर्ण त्या गावातले लोक तिथं हजर झाले.
हो.
हे माझे वडील गेले नाही, हे गेले भुयारात पाणी पाजायला सालबर्डीला.
हो. हं. सालबर्डीला.
मग तिथं असा स्टेज होता, तिथं म्हणजे तहसीलदार मुनसरी ते जे साहेब लोक जे होते हे, आणि पुन्हा माझ्या गावचे सरपंच
हो हो. हं.
गांजरे, पासू गांजरे हे पण होते तिथं त्यावेळेस.
बरं. हं, हं. हं.
आमचे वडील सांगे, मी लहान होतो.
हो.
तर मग एक पूर्ण तहसीलमधल्या खेडे गावाच्या जे चिठ्ठ्या होत्या भूमिहीन लोकांच्या, ह्या एका अशा डब्यात टाकल्या आणि त्या एका लहान पोराले त्याच्या डोळ्याले दुपट्टा बांधून, असा दुपट्टा बांधला साहेबानं, त्याले असा दुपट्टा बांधून बाबू म्हणे याच्यातली एक चिठ्ठी काढ, एवढे एवढे त्या चिठ्ठीतले.
हो. हं. हं. हं, हं. हं.
त्या पोराने एक चिठ्ठी काढली, माझ्या वडिलाचं नाव निघालं नथ्थू मोतीरामजी बोराळकर डोंगर यावली.
वाह!
आवाज दिला माईकमध्ये, नथ्थू मोतीराम बोराळकर हजर आहे काय?
हो.
तर नथ्थू मोतीराम बोराळकर हजर नाही, नथ्थू मोतीराम बोराळकर पाणी पाजून राहिला भुयारा.
हं. हो, हो. ईश्वर चिठ्ठीनं झालं होतं ते.
हा हा.
अच्छा. बरं.
तर लोक म्हणे हजर नाही साहेब इथं, काही यावलीचे बरेचसे लोक होते, अरे ते आलेच नाही म्हणे, ते हजर नाही आहे म्हणे.
हो.
बरं ठीक आहे म्हणे, टाकली ती चिठ्ठी त्याच्यात.
हो.
पुन्हा अजून ते कालो कुलो असं केल्या आणि त्या पोराला अजून काढायला लावली.
हो.
पुन्हा डबल नथ्थू मोतीरामजी बोराळकर तेच चिठ्ठी.
तेच चिठ्ठी आली. <laughs>
तरी पण लोक काही साहेब म्हणे त्याला गरजच नाही आहे, तो गरज राहिली असती तर हजर नसता झाला काय, पण तो पाणी पाजायला गेले ते भुयारात.
हो. हो. हो, बरोबर.
झालं नाही नाही म्हणे, तो तकदीरवाला माणूस आहे, आता डबल आता चिठ्ठी तिसऱ्यांदा चिठ्ठी टाकायची नाही त्याच्यात, नंबर त्याचा लागला आहे.
हं. तिसऱ्यांदा चिठ्ठी काढायची नाही. हं.
झालं.
हं, बरोबर.
मग एक दुसरी काढली, तर दुसरी तो एक आमच्या इथला तो बौद्ध समाजचा आहे संपतरावजी गवई, त्याचा नंबर लागला.
हो. हो. हं. बरं.
झाला. पुन्हा मग ते सर्व लोक गावात यावलीला आले.
हं.
यावलीला आल्यानंतर माझ्या घरी बोलावायला पाठवलं माझ्या वडिलाले.
हो, हो.
तर माझे वडील घरी नव्हते, ते भुयारात पाणी पाजून राहिले.
हो.
मग माझा मोठा भाऊ थोडासा समजदार होता, त्याला बोलावलं.
हं, हं.
मोठ्या आले म्हणे, माझ्या भावाले म्हणे बाबा कुठं आहे? तर म्हणे भुयारात आहे, पाणी पाजून राहिले. पाणी पाजून राहिले म्हणे हो, आज यात्रा चालू आहे, लोक इले सालबर्डीची यात्रा चालू आहे, ते पाणी पाजून राहिले म्हणे.
हं.
तिथं गेले सालबर्डीला, भुयारातून तिथून त्याले आणलं.
हो.
त्याले म्हणे तुमचा वा तुम्हाला शेत भेटला आहे, तुम्ही हजर कोण नाही राहिले.
हं.
एक पोरगा पाठवला, त्याले आणलं, त्याले विचारलं कुठं गेलते काय गेलते. म्हणे मग मी पाणी पाजायला गेलतो भुयारात.
हो.
दरवर्षी पाणी पाजत असता काय? तर म्हणे हो.
बरं.
किती वर्षापासून? तर म्हणे बऱ्याच वर्षापासून.
हं, हं.
तुम्हाला मजुरी कोण देते? तर म्हणे नाही कोण नाही देत.
हं.
तो साहेब काय म्हणे, एवढ्या दिवसाची मजुरी तुम्हाला दिली म्हणे त्या भगवंतानं, आज तुम्हाला शेत भेटलं म्हणे साडेचार एकर, चला म्हणे मोजून द्यायचं आहे तुम्हाला शेत.
असं, असं. हां. हो. हं.
तिथून गावालेच लागून आखर आहे, आखोर आहे चांडकचं मारवाडी.
हो.
तिथं तिथं गेले.
हो.
एक माझे वडील आणि दुसऱ्याचा जो नंबर लागला होता एक तो माणूस, तो म्हणे मले साहेब इकूनच द्या, हे जरासं भारी आहे म्हणे बाबा, मला इकूनच द्या.
हो, हो. हं, हं. अच्छा.
माय मग तो साहेब म्हणे का हो बोराळकर तुम्हाला कुठून पाहिजे? आता पहा बा, आता पहा म्हणे तुमची इच्छा, मला चार पोरं आहे म्हणे बा.
हो, हो.
मी म्हणतो म्हणे का हे हे जर असलं भेटलं मला तर मग जरासं बरं होईल.
हं.
त्याला त्याले म्हणे तुम्हाला किती पोरं आहे? तर म्हणे मला दोन, मग याले चार आहे म्हणे राजे. पण ठीक आहे म्हणे, इथेही तुमचं किस्मतच अजून भाऊ म्हणे असाच कलदार काढला आहे
हं. हो, हो. हो.
बोराळकर, तुमचं चित का पट म्हणे, म्हणे मै चित.
हं.
तुमचं हो म्हणे, मग ठीक आहे आता पट म्हणे बा. हे बा चितवाल्याला हे भेटन म्हणे आणि पटवाल्याला हे भेटन म्हणे.
हं.
तर फेकला असा कलदार तर चितच पडला. चितवाल्याला हे मोजून द्या म्हणे साडेचार एकर शेत.
ते हल्ली तुमच्यापाशी आहे आता.
आता आमच्यापाशी आम्ही चार भाऊ आहे आणि मी वर्षातून एक वेळा लहानुजी बाबाच्या दर्शनाला येत असतो.
हो हो हो
लहानुजी बाबानं जे शब्द दिले होते, लहान्या कोण विष घेऊन मराव, जसं गेलं असं येईल.
हो. हं.
लहानुजी बाबाचे शब्द पूर्ण झाले. लहानुजी बाबाने शब्द पूर्ण केले. म्हणजे हे भगवंताची पुण्य आहे, लहानुजी बाबाची पुण्य आहे. तर मी तेव्हापासून साहेब मी दरवर्षी वर्षातून एक वेळा दर्शनाला येतो लहानुजी बाबा.
हो.
आणि आज आज दर्शनाला झालं.
मग आज आज आले.
आज सकाळीच उद्भवलं मन, म्हटलं नाही आज पहिले आंघोळ कर आणि पहिले हा हा पहिले ते असं समजा का मला भाऊजीनंच बोलावं.
बाबाजीने बोलवलं तुम्हाला. आणि काही
हा आणि ते जे जे शेत भगवंतानं दिलं त्याच्यात बगीचा आहे संत्रा.
हो. कशाचा? बा
मी संत्रा आणलेला लहानुजी बाबा.
असं असं.
हो, मी दरवर्षी संत्रा आणतो एक थैला भरून.
हां हां. वा. तर तुम्ही ते चार भाऊ आहे, तर मग त्या शेताचं कसं आहे आता?
बस. शेताचं साहेब आम्ही चारही भावांना ते सारखे हिस्से वाटून घेतले.
घेतले काय?
हो आपसे.
आपशी आपशी वाटून घेतले, काही वादविवाद नाही काय?
हो हो मग काही वादविवाद नाही, काही नाही, आम्ही वादही नाही करू.
हो हो.
हो काही वाद.
तुम्ही कोणत्या नंबरचे भाऊ आहे?
मी दुसरा नंबर.
दुसरा.
माझं नाव ज्ञानेश्वर.
अच्छा.
माझा मोठा भाऊ मारुती, तो वारला आता यावर्षी.
हो. तर मी या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना आणखी सांगू इच्छितो की अलीकडेच आता एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत इथे बांधकाम सुरू आहे.
हां
पहा, तुम्हाला तो जो आवाज येत आहे मशिनरीचा, हे जुनं जे प्रसादालय तुम्ही पाहिलं असाल.
हो हो चालू आहे. हो हो पाहिलं होतं महाप्रसादाचं हे जुनं पाहिलं, आता हे नवीन.
हो हो हो. आता जवळपास वीस दिवस झाले कामाला सुरुवात झाली.
हो हो
कार्तिकी एकादशी जे बारस होती का नाही, त्या दिवसापासून प्रत्यक्ष सुरुवात झाली कामाला.
हं, हं. असं असं हो
तर फुल नाही फुलाची पाकळी आपण सगळ्या अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा हे योजनाला, रुग्णसेवा आहे, अनेक योजना आहेत इथे संस्थांमध्ये, त्यांना सगळ्यांना सहकार्य करत असतो आपण लहान भक्त.
हो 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 अनेक योजना. हो बरोबर आहे. हो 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 बरोबर आहे.
तर या प्रसादालयाच्या भव्य दिव्य जो ड्रीम प्रोजेक्ट आहे संस्थांचा, तर या प्रोजेक्टला सुद्धा आपण फुल नाही फुलाची पाकळी अर्पण केली पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून तुमच्या मा मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
हो हो हो
आणि तुम्ही जे काही प्रत्यक्ष साक्षात्कार घडला तुमच्या वडिलाच्या आयुष्यात आयुष्यामध्ये आणि तुम्हाला बाबाजीनं जी दिलेलं शेत आहे, भूमिहीनांना जे शेत मिळालं त्या लॉटरीमधून, एक ईश्वर चिठ्ठीमधून, तर त्याचा सदुपयोग उपयोग तुमच्या उदरनिर्वाहासाठी होत आहे आज.
हो हो हे माझ्या वडिलांनी सांगितलं आहे साहेब. हो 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 हो
तर बाबाजीची एक मोठी, फार मोठी पुण्याई तुमच्या कुटुंबावर झाली, साक्षात्कार झाला.
आहे हो हो चालेल. हो हो खरी गोष्ट आहे.
तर याबद्दल जे माहिती सांगितली याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो जय जय लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.